जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या संकल्पनेतून शाळा तिथे दाखले हा नाविन्य उपक्रम राबविण्यात ना आला या उपक्रम सावंतवाडी तालुक्यात दाखले वाटपाचे शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण करण्यात आले त्याविषयी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिलेली ही मुलाखत सर्वांना नमस्कार माननीय जिल्हाधिकारी तृप्ती धोडमेसे मॅडम यांच्या संकल्पनेतून सेवा पंतवडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबर या कालावधीत राबवण्यासाठी मॅडमनी नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून शाळा तिथं दाखला या उपक्रमाची निवड केली होती मॅडमनी आम्हाला सांगितलं होतं की पहिली ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना हंड्रेड पर्सेंट त्यांना वय अधिवास आणि जातीचे दाखले देण्याचे नियोजन केलं होतं त्या अनुषंगाने आम्ही सर्व तालुक्यातील सी एस सी सेंटर त्याचबरोबर सेवा केंद्र त्याचबरोबर सर्व शाळेचे मुख्याध्यापक केंद्रप्रमुख यांची सर्वांची एकत्रित बैठक घेऊन आम्ही कार्य या उपक्रमाचे नियोजन केले होते त्या अनुषंगाने आम्ही विद्यार्थी संख्या फिक्स केली होती दहा हजार सहाशे सत्तेचाळीस इतकी विद्यार्थ्यांना आपल्याला वया दिवस आणि जातीचे दाखले देण्याचं नियोजन केलं होतं तर त्यापैकी दहा हजार सहाशे सत्तेचाळीस एवढे वया दिवस दाखले आम्ही या सेवा पंधरवड्याच्या कालावधीमध्ये पूर्ण केलेले आहेत आणि सांगायला अतिशय आनंद होतोय की आज जिल्हा परिषदच्या आणि खाजगी शाळा अशा मिळून दोनशे सत्तेचाळीस शाळा या सावंतवाडी तालुक्यामधली आहेत त्या प्रत्येक विद्यार्थी पात्र विद्यार्थ्याकडं आज दिवस दाखला पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना मिळालेला आहे आणि याच सर्व श्रेय हे आपले जे ग्राउंड लेवलवर काम करणारे सी एस सी सेंटर आहेत महाई सेवा केंद्र चालक आहेत त्याचबरोबर सर्व शिक्षक मुख्याध्यापक केंद्र प्रमुख त्याचबरोबर आमचे सगळे ग्राम महसूल अधिकारी तसेच कार्यालयीन अधिकारी कर्मचारी या सर्वांनी दिवस रात्र मेहनत घेतली कारण की बावीस सप्टेंबरच्या दिवशी म्हणजे सतरा सप्टेंबर पासून आम्ही अभियान सुरू केलं तर बावीस सप्टेंबरच्या दिवशी आम्ही एका दिवसामध्ये एक हजार त्र्याऐंशी इतके दाखले आम्ही डिलिव्हर केले ज्याचं श्रेय म्हणजे पूर्ण आमची टीम रात्रंदिवस काम करत होती रात्री उशिरा सकाळी पहाटे आणि सर्व सीएसई से सेंटर सुद्धा रात्रंदिवस ते अपलोड सिस्टीमवर अपलोड करत होते दाखले त्यामुळे सगळ्यांच्या ही आश्चर्यप्राय वाटणारी गोष्ट आम्ही पूर्ण करू शकलो आणि त्यासाठी सर्व सावंतवाडी तालुक्यातील सर्व विद्यार्थी आणि पालकांचं मी अभिनंदन करत आहे की त्यांना ही गरजेची गोष्ट आहे ती त्यांनी ते, ते, ते वेळेत आपली पूर्ण करून प्राप्त करून घेतलेली आहे ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल ऐकॉनला क्लिक करायला विसरू नका